आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
शेतकऱ्यांच्या मालाला शासकीय हमीभावाने खरेदी करा यासाठी पाचोरा येथे रास्ता रोको करण्यात आला. अत्यल्प पावसाळा. ऑगस्ट महिन्यातील पावसाच्या दांडीने बळीराजांचे उत्पन्न कमालीचे घटले. थोडेफार आलेले उत्पन्न बाजारपेठेत कवळीमोल भावाने मागतात. कर्जाच्या ओझ्याखाली बसलेल्या शेतकऱ्यांनी संसाराचा गाडा कसा चालवायचा हा यक्ष प्रश्न सतत वेळ भेडसावत राहतो. कापूस हे पांढरं सोनं, ज्वारी, उडीद, मूग, चवळी, तूर, सोयाबीन, मका आदी पिकांचे उत्पन्न अत्यल्प पावसाने प्रचंड प्रमाणावर घटले. त्यामुळे बळीराजांचे कबनरडे मोडले गेले. शेतकऱ्यांच्या नशिबी आलेल्या गंभीर व भयावह परिस्थितीत शासनाने खंबीरपणे उभे राहून शेतकऱ्यांच्या मालाला शासकीय हमीभावाने खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र सुरू करावे तथा केंद्राचे आयात निर्यात धोरण तातडीने रद्द करावेत. हिट अँड रन कायदा रद्द केला पाहिजे. शेतकऱ्यांच्या घरात अद्याप मागील व चालू वर्षाचे कापूस होऊन आहे. शेतकऱ्यांच देणं घेणं थांबून गेले. अशीच गंभीर परिस्थिती असेल तर आत्महत्या कशा थांबतील? आधी शेतकऱ्यांचे व जनतेचे अति महत्त्वाचे प्रश्न घेऊन शासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी दुपारचे बारा वाजता सौ वैशालीताई सूर्यवंशी, शिवसेना नेत्या, नीलकंठ पवार, अध्यक्ष कृषी संघटना, श्री गुलाबराव प्रताप, सचिन सोमवंशी, राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष, विशाल बागुल, वंचित बहुजन आघाडी, प्रवीण पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष, मोहन भिका पाटील, ओनली ड्रायव्हर संघटना अध्यक्ष आदी मान्यवरांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला. याप्रसंगी पाचोरा भडगाव तालुक्यातून अरुण पाटील, ॲडव्होकेट अभय पाटील, शरद पाटील, अनिल सावंत, भरत खंडेलवाल, पप्पू राजपूत, ज्ञानेश्वर चौधरी, भारत पाटील, विनोद राऊळ, हेमंत पाटील, नितीन लोहार, प्रेमचंद पाटील, विनोद बाविस्कर, दादा भाऊ चौधरी, खंडू सोनवणे, विकास वाघ, संदीप जैन, मनोज चौधरी, हरीश देवरे, चंद्रकांत पाटील, मंदाकिनी पारोचे, जयश्री येवले, अनिता पाटील, अनिल पाटील, भडगाव तालुका प्रमुख विजय साळुंखे, रतन परदेशी, शरद पाटील, फकीरा पाटील, रवींद्र पोपट पाटील, श्यामकांत पाटील, माधव जगताप, चेतन पाटील, मदन पाटील, भैया सूर्यवंशी, योजनाताई पाटील, सुषमा भावसा, रीना पाटील, मनीषा पाटील, सविता चौधरी, सोनाली पाटील, कल्पना पाटील, रेखा शिरसाट, शशी पाटील, युवासेना तालुका अधिकारी ज्ञानेश्वर चौधरी, प्रेमचंद पाटील, अण्णा परदेशीय, अनिल परदेशीय, गणेश पाटील, जयसिंग परदेशीय, शरद पाटील सरपंच सावखेडा, सुनील परदेशीय, अरुण तांबे, रवींद्र पाटील, बालू पाटील, सुदर्शन पाटील, संजू पाटील, भाऊसाहेब पाटील, पंकज पाटील, पुंडलिक जिभू पाटील, सुनील डामरे, युवराज धोबी, प्रितेश जैन, भावडू राजपूत, भिकन तडवी, बाईदास धुमाळ, रामकृष्ण पाटील, देवीदास साडू पाटील, भगवान पाटील, भूषण कासार, अजय तेली, अरुण सोमवंशी, बाळू मोरे, सचिन राजपूत, भूपेश सोमवंशी, दत्तू भोई, योगेश समारे, विठ्ठल राजपूत, अतुल चौधरी सह समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पाचोरा येथे आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तर्फे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये काही शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि म्हणजे महाविकास आघाडीच्या तर्फे आम्ही हा रास्ता रोको केलेला आहे. या रास्ता रोकोचं प्रयोजन असं आहे की आपण बघतो आहोत की केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सरकार चालवण्यासाठी असमर्थ आहे. हे आपल्या सगळ्यांना आपण मागील एक दीड दोन वर्षापासून बघत आहोत. यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे जे सरकार आहे, या सरकारला जागं करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. संपूर्ण देशामध्ये बांधवांनो, सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा आर्थिक परिस्थिती असेल, जे काही वातावरण आहे हे प्रचंड गढूळ वातावरण झालेलं आहे. आपण कोरोना काळात बघितलं, देशाचा जीडीपी वाढवण्यासाठी सगळ्यात महत्वाचा रोल कोणी केला असेल तर तो शेतकऱ्याने केलेला आहे. हा सगळा रास्ता रोको केलेला आहे.
मागे उद्योगपतींना करोडो कर्ज सूट केलं आणि शेतकऱ्याला कर्जमाफी केली.
शेतकऱ्याचं कर्ज माफी करत नाही आणि मोठे मोठे उद्योगपती आपण बघत आहोत, मोठे मोठे उद्योगपती देश सोडून, कर्ज काढून देश सोडून पैसा घेऊन पळून जात आहे. अशा बऱ्या आम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा
महाराष्ट्रातले बरेच उद्योग गुजरातला पळवले याच्याबद्दल बेरोजगारी वाढली का?
महाराष्ट्रातले उद्योग आपण सगळे बघतो आहोत. तरुणांना फक्त आश्वासन दिलं जातं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ, परंतु रोजगार दिला जात नाही. इथं महिला असुरक्षित आहेत. आमच्या महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जात आहेत. या अशा भरपूर, एक नाही पण सगळ्यात महत्वाचा आजचा विषय आहे की शेतकऱ्याच्या पिकाला, मालाला त्याला भाव मिळालाच पाहिजे. ही आमची सगळ्यात मोठी मागणी असणार आहे. मागील काळामध्ये, कोरोना काळामध्ये उद्धव साहेबांनी पिकाला अतिशय उत्तम असा भाव दिलेला आहे. तसा भाव जरी मिळाला तरी आमचा शेतकरी कुठल्याही प्रकारचं सुविधा मागणार नाही. फक्त त्याच्या जे कष्ट तो करून पिकवतो त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, ही आमची इथे मागणी आहे. मला सांगायचं आहे, आज मोदीजी नाशिकमध्ये आलेले आहेत. आम्ही त्यांना हे सांगण्यासाठी की तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधातले जे काही निर्णय घेतात, तुम्हाला तुमची सगळ्यांना सर्व राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्याला जागा दाखवून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी आम्ही विडा उचलला आहे. कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. आपण त्या शेतकऱ्याच्या विरोधात सगळ्या गोष्टी करता. आयात असेल, निर्यात असेल, निर्यात बंदी उठवली पाहिजे. आज आमच्या खानदेशातले महत्वाचं पीक आहे कापूस पीक असेल, केळी असेल किंवा सोयाबीनचे आता आपण बघतो आहोत, तूर असेल, टोमॅटो असेल, आयात निर्यात या गोष्टींसाठी इतक्या शेतकऱ्यांच्या विरोधातले तुम्ही सगळे निर्णय घेतायत. ह्या गोष्टीसाठी म्हणजे जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्याला आत्महत्येची वेळ आली.
त्याला आत्महत्येची वेळ आली.
मला तर असं वाट म्हणायचं आहे की ते शेतकऱ्याला फाशी घेण्यासाठी प्रवृत्त करणारं हे सरकार आहे. हे सरकार पिकवणाऱ्यासाठी नाही तर फक्त खाणाऱ्यासाठी आहे.
महाराष्ट्रामध्ये मोदींचं आज आगमन होतंय, देशाचे पंतप्रधान. पण देशाचे पंतप्रधान हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. राम राज्याच्या नावाखाली नौटंकी करणाऱ्या या पंतप्रधानांना गो बॅक करण्यासाठी आज या ठिकाणी शेतकरी संघटना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उबाठा, या वंचित बहुजन आघाडी, या सगळ्या संघटना आणि ड्रायव्हर संघटना, ओनली ड्रायव्हर संघटना या सगळ्या आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यामुळे आज या मोदींना गो बॅक केलेला आहे. आज पाचोरा झालेलं आहे. पाचोऱ्यापासून हे प्रसाद दिल्लीपर्यंत जातील आणि भारतातून यांना गो बॅक करायचं आहे. म्हणून गो बॅकसाठी या कायांना, हे गोरे होते, गोऱ्यांनी राज्य केलं, आता काय राज्य करता यांना गो बॅक करायची गोष्ट आज या ठिकाणी रस्ता उतरले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.